रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण blouse fitting दाखवणार आहे. तर blouse fitting करताना तुम्ही ह्या चुका करतात का आणि अशा पद्धतीने काळजी घेतात का? जर का मी जशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करून घेते त्या पद्धतीने तुम्ही blouse fitting करणार तर तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट असं फिटिंगला येणार आहे. तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला blouse fitting दाखवते. इथं माझं बॅक पार्ट तयार झालेला आहे, फ्रंट तयार आहे, तसंच बाह्या देखील मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर ह्या ब्लाऊजच्या स्लीव डिझाईन तसंच बॅकनेक डिझाईनचा व्हिडिओ मी आधीच शेअर केलेला आहे. तुम्ही ते व्हिडिओ नसतील बघितले तर नक्कीच बघा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक देणार आहे. तर मी इथं blouse fitting पण करते, तसंच माझ्या शॉपवरती मी माझ्या दोघं बहिणींना देखील बोलवलेलं आहे, त्यांना पण मी खाली सांगते. तसंच एक मशीनवर बसलेली एक खाली ब्लाऊजांची कटिंग करते आणि त्यातल्या त्यात माझ्या इथं कस्टमर देखील आलेला आहे. तर कस्टमरचे जे आधीचे ब्लाऊज होते त्यात मापाचं ब्लाऊज त्यांना हवं होतं आणि दुसरं ब्लाऊज मग त्यांनी मला मापासाठी आणून दिलं. त्यांची ऑर्डर घेत मी ऑर्डर घेऊन त्यांची बाजूला ठेवते आणि मग परत पुन्हा तुम्हाला फिटिंगकडे घेऊन जाते. ठीक आहे, असं आपल्याला कस्टमर पण बघायचे असतात. काम करत असताना दिवसभरात भरपूर असे कस्टमर येतात, क्लायंट येतात, त्यांची ऑर्डर घ्यायची व्यवस्थित, त्यांच्या बॅगवरती तारीख टाकून द्यायची की कोणत्या तारखेला त्यांना ब्लाऊज द्यायचे आहेत. तसं माझ्याकडे ह्या कस्टमरच्या आधीचेच ब्लाऊज होते तर त्यांना तारीख मी दिलेलीच आहे ऑलरेडी आणि तसं माझं फोनवर देखील बोलणं होत असतं. तर इथं मी बघा शोल्डर अटॅच करायला घेतलेला आहे. तर शोल्डर जोडत असताना मी बरोबर बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्ट मॅच करून पाहिले, उंचीला कमी जास्तपणा येतोय का, तर तसं चेक करत मी फक्त नॉर्मल असा 1.25 इंचाचा उतार दिलेला आहे शोल्डरला. कप्स लावलेले आहेत मी. हे जे ब्लाऊज आहेत ते संपूर्ण ब्लाऊज मी ब्रायडलचे शिवून घेतले कप्स लावून. प्रिन्सेस कटमध्ये कप्स कसा अटॅच करायचा याच्या देखील सविस्तर व्हिडिओ आहेच आपल्या चॅनलवरती, तुम्ही नसतील बघितले तर नक्कीच बघा. तर कप्सवाल्या ब्लाऊजला असा हाताने फ्लॅट करायचं आणि मग तेव्हा आपलं परफेक्ट अशी उंची कळत असते. शोल्डर जोडून झाल्यानंतर आता इथून पुढे आपला चेकिंग टाईम चालू होतो. चेकिंग टाईम आपला केव्हापासून चालू होतो? शोल्डर जोडण्यापासून, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं आहे. बॅक आणि फ्रंटची उंची चेक करत मी शोल्डर जोडून घेतले. आता शोल्डर दोघी एकमेकांना मॅच करत मी वरती असं सारखा म्हणजे सारखेपणा यायला हवा यासाठी कट लावला. त्यानंतर आता हे चारही पार्ट मी इथं चेक करते. वाढीव पट्टी पुढे सोडायची आणि चारही पार्ट सरळ असे कट करून घ्यायचे, म्हणजे त्यांना देखील सारखेपणा येतो की जेणेकरून आपल्या ज्या फिटिंगच्या टिप असतात ते सरळ आपण टाकू शकतो. आता इथं हे चारही पार्ट बघायचे आहेत आपल्याला बाही जोडण्याच्या आधी. स्लीव अटॅचच्या आधी आपल्याला चारही पार्ट चेक करायचे.
की जेणेकरून आपला बाहीचा जोड खालीवर व्हायला नको, ह्यासाठी आपल्याला इथं पाहणं खूप गरजेचं आहे. आणि प्रिन्सेस कटमध्ये हे ब्लाऊज आहे तर मग मी फ्रंटचा आकार ह्या वेळेस देत असते. जेव्हा माझे शोल्डर अटॅच होतात तेव्हा मग मी फ्रंटचा आकार देत असते. तसं नॉर्मल बॅकला देखील मी आकार दिलेला आहे. आणि बऱ्याच मैत्रिणींचे प्रॉब्लेम असतो की त्यांना मुंड्यामध्ये फुगा पडतो मागे, तसंच पुढे तुम्हाला चुन्या पडत असतील ब्लाऊजमध्ये, तर तुम्ही ब्लाऊजांना इथं चेक करत नसणार, मुंड्याचा आकार तुम्ही व्यवस्थित देत नसणार, म्हणून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये असा फुगा पडत असतो. तर ब्लाऊज शिवत असताना आपल्याला ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि फिटिंग करताना देखील आता कुठं मोजमाप करणं गरजेचं आहे हे तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. त्याआधी आता माझी ही डिझायनर स्लीव होती, प्लेटेडवाली बाही मी इथं शिवून घेतलेली आहे. तर तुम्ही नोटीस केली असेल एक गोष्ट की मी इथं फ्रंट मुंड्याचा आकार दिलेला नव्हता आणि तो आकार देण्याच्या आधी मी टीप टाकून घेतली आणि मग नंतर मी फ्रंट मुंड्याचा आकार देत आता इथं बाही जोडायला घेतलेली आहे. तर बघा आता बाही जोडत असताना मी त्यावरती डबल टिप टाकून घेते. अगदी व्यवस्थित सांभाळत आपल्याला टिप टाकायची असते की आपल्या ब्लाऊजला कुठंच प्लेट पडायला नको, एकदम फिनिशिंगमध्ये आपलं ब्लाऊज शिवून व्हायला हवं, ह्यासाठी आपल्याला काळजीपूर्वक असे पार्ट जोडून घ्यायचे असतात. तर आता इथं माझी ही स्लीव अटॅच झाली. बघू शकता जो मी म्हणजे बाही डिझाईन घेतलेली आहे त्याचे प्लेट्स एकदम परफेक्ट असे सेंटरमध्ये आलेले आहेत. डिझाईन तयार करत असताना किंवा डिझायनर बाही आपण ज्यावेळेस ब्लाऊजला लावून घेतो तेव्हा आपले डिझाईन बरोबर सेंटरला येते का शोल्डरजवळ हे देखील बघणं खूप गरजेचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने बाही जोडायला घ्या आणि मग जर का तुमची बाही आजूबाजूला कोणत्या बाजूला कमी पडत असेल तर त्या बाजूला तुम्ही जॉईंट देऊ शकता. तर बघा भरपूर मैत्रिणींचा एक अजून कॉमन प्रश्न आहे की त्यांना बाही अपूर्ण पडते. तर तुम्ही नेहमीचा सराव करणार तर तुम्हाला रोजच्या अनुभवातून काही ना काही नवीन असं शिकायला मिळेल किंवा तुमच्या कामामध्ये तुम्ही फिनिशिंग देऊ शकणार. तर तुम्हाला नक्कीच तुमची जी बाही आहे ती पूर्ण अशी व्यवस्थित पुरणार आहे. इथं तुम्हाला सोपं गणित सांगते बाही कशा पद्धतीने तुम्हाला पुरणार आहे. तर मी माझं नेहमी ब्लाऊज कटिंग करत असताना छातीच्या चौथा प्लस 2 इंच घेत असते. ठीक आहे, जर समजा 32 मापाचं मी ब्लाऊज कटिंग करेल तर 8 प्लस 2 इंच 10ची मी घडी घेत असते. आणि त्यानंतर मग बाही घडीसाठी मी जर का 32 मापाचं ब्लाऊज ह्या पद्धतीने कटिंग करेल तर बाही घडीसाठी मी डायरेक्ट 8ची घडी घेणार आहे, म्हणजे छातीच्या चौथा. छातीच्या चौथा जेव्हा तुम्ही बाहीची घडी घेणार मग ती लॉंग असो का शॉर्ट असो तर तुम्हाला ती बाही व्यवस्थित अशी एकदम उरून पुरून निघणार आहे, म्हणजे तुम्हाला बाही अपूर्ण पडणार नाही.
फक्त तुम्हाला शिलाई करताना काळजी घ्यायची आहे की तुमचं मार्जिनमध्ये अर्धा ते पाऊण इंच मार्जिन जायला नको शोल्डरमध्ये म्हणा किंवा आजूबाजूला, तर मग त्यामुळेच तुम्हाला बाही केव्हा केव्हा कमी पडत असते. व्यवस्थित मोजून मापून तुम्ही कटिंग करा आणि स्टिचिंग करताना देखील या गोष्टींची काळजी घ्या, म्हणजे तुम्हाला बाही व्यवस्थित अशी पुरणार आहे. नवीन नवीन ज्या मैत्रिणी असतात ना शिकणाऱ्या, ज्या शिवणकाम करतात, त्यांना बाही 100% अपूर्णच पडते. तर त्यांचा काय प्रॉब्लेम असतो तो तुम्हाला हळूहळू तुम्ही जसं जसं काम करत जाणार तसे तुमचे स्वतःचे प्रॉब्लेम तुमच्या लक्षात येत जातील. आता इथं मी शिद्यावरून टिप टाकून घेते, कारण अल्टरच्या फिनिशिंगने मी ब्लाऊज शिवत असते. कारण आता हे जे हा जो व्हिडिओ आहे तो खूप दिवसाचा आधीचा शूट झालेला आहे, पण काही कारणास्तव तुमच्यापर्यंत तो शेअर झाला नाही. तर मग म्हटलं चला आता तुम्हाला मी ब्लाऊज फिटिंगचे जे डिटेल असतात ना ते देते, कारण व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये असं शूट झालेला आहे. मी ज्या काही गोष्टी करते फिटिंगसाठी त्या सर्व काही याच्यामध्ये आलेल्या आहेत आणि तुम्हाला देखील इथं पाहायला मिळतंय. तर अल्टरचे फिनिशिंग करत मी पाव इंचावरून एक टिप टाकते, दोन्ही बाजूला मी सेम पद्धतीने करून घेते आणि मग इथं आता फिटिंगसाठी बघते मी कमरेचं माप मोजून घेते. कमरेचं माप किती आहे तिथपर्यंत मी ब्लाऊज घेतलेला आहे आणि पुढे माझं 5 इंच एक्स्ट्रा आलेलं आहे. तर मी 5च्या निम्मे 2.5 आणि 2.5च्या निम्मे 1.25 असं ह्या बाजूला पॉईंट लावलेला आहे. हे झालं कमरेचं मार्किंग. आता इथं छातीचं मार्किंग आहे. 34 मापाचं हे ब्लाऊज मी ब्रायडलचे शिवून घेतले त्यावेळेस, तर मी तर बरोबर 8.5 वरती पॉईंट लावला. त्यानंतर आता लाँग स्लीवचं ब्लाऊज आहे, तर एल्बोपर्यंत स्लीवचा जो दंडघेर आहे त्याची मार्किंग मी इथं करून घेतलेली आहे. असे 3 पॉईंट लावायचे असतात आपल्याला. तुम्ही हे तीनही पॉईंट आधीच लावू शकता आणि स्केलच्या मदतीने तुम्ही सरळ एक मार्किंग करू शकता. तर आता सेम एक फिटिंगची टिप नंतर मी त्याच्या शेजारी शेजारी अजून पाव पाव इंचावरून टिप टाकणार आहे. तेवढ्यात बघा <laughs> इथं जसं की मी माझ्या बहिणीला बोलवलेलं आहे, तिच्या फोनवर माझ्या बहिणीचा फोन आला आणि जसं की माझी बहीण देखील शिवणकाम करते तसंच माझी वहिनी देखील शिवणकाम करते. तर तिचे मला शिवणकामासंबंधितच विचारपूस होती. मग मी तिला म्हटलंच की माझा मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट होते तर तू मायाच्या फोनवर फोन कर. तर मग तिचा फोन आलेला आहे आणि ती मला ब्लाऊजबद्दलच विचारते की असे विचित्र माप तिच्याकडे पण येतात. मग ते त्यावेळेस तिला कन्फ्युजन होतं की मग कसं करायचं, मग ताई तुम्ही सांगा असं म्हणून मग तिला पण मार्गदर्शन करायचं आणि त्या पद्धतीने मी तिला फक्त फोनवर सांगत असते, तरी देखील तिला एकदम परफेक्ट असे ब्लाऊज जमतात. कारण तिने ब्लाऊज देखील इथं माझ्याकडेच क्लास केलेला आहे. अशी सुट्ट्यांमध्ये इकडे ज्यावेळेस येते तेव्हा मग शिकून घेत असते. काही नवीन गोष्टी असतात शिवणकामाच्या, ती इथं आल्यावर परत शिकत असते आणि नाहीतर मग व्हिडिओ बघून बघून ती करत असते. पण कसं आहे, <laughs> घरची बहिणी म्हटल्यावर तिला अडचण आली का ती जेव्हा पटलं तेव्हा मग मला फोन करून विचारू शकते. पण तिला पण माहीत आहे की माझे व्हिडिओ शूट चालतात, तर मग ती मला सकाळ किंवा संध्याकाळीच फोन करत असते. पण आज मात्र तिला माहीत होतं की शॉपवरती माया देखील आलेली आहे, मग तिच्या फोनवर फोन करत विचारपूस तिने मला केली. तेवढ्यात बघा फिटिंग करत असताना माझे फक्त शेवटचे दोनच टीप बाकी होत्या, तेवढ्यात माझी बॉबिन इथं संपलेली आहे. नेहमी असं होत असतं, जेव्हा आपण डिझायनर ब्लाऊज करत असतो ना तेव्हा बॉबिन नेमकी शेवटच्या यालाच संपून जाते आणि मग तेव्हा मात्र खूप जीवावर येते तेवढा धागा भरून अजून परत स्टिचिंग करण्यासाठी. तर फायनली माझं ब्लाऊज इथं मी संपूर्ण एकदम छान असं स्टिच केलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजचं बॅकनेक डिझाईन तसंच लटकन देखील खूप सुंदर बनवले आणि त्यांना मी आता ब्लाऊज तयार झाल्यानंतर लटकन दाखवले. ते म्हणतात की आम्हाला दाखवले नाही तू बनवले तर. त्यांना म्हटलं चला जाऊ द्या, आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहून घ्या मी कसे बनवलेले आहेत. तर मग मैत्रिणी आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग दाखवलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, ब्लाऊज फिटिंगची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.